मिरजेत सलग तीस तास गणेश विसर्जन मिरवणूक. गणेश विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडला. ऐतिहासिक असणारी सांगली जिल्ह्यातील मिरजेची गणेश विसर्जन मिरवणूक यंदा तीस तास चालली. मिरज शहरात दोनशे पन्नास सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. या मिरवणुकीत अनेक राज्यातील लाखो गणेश भक्त सहभागी झाले होते. मिरज येथील गणेश तलाव इथं सर्वात शेवटी सांगलीतील धनगर राजा गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीचं विसर्जन करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. त्यानंतर मिरज शहर पोलिसांच्या गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर आणि मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गणेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस विभागानं अचूक नियोजन केलं असून शांततेत आणि मोठ्या जल्लोषात वातावरण मिरवणूक पार पडली. मिरजेच्या गणेश विसर्जन मिरवणुकीच्या इतिहासात पहिल्यांदाच प्रत्येक तासानंतर पाच मिनिटांसाठी म्युझिक सिस्टम बंद ठेवली जात होती. काल रात्री सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा या कालावधीत पहिले पाच मिनिटं पूर्णपणे बंद ठेवण्यात आली. प्रत्येक एक तासानंतर पाच मिनिटांचा संगीताचा गॅप दिला जात होता. पूर्ण साऊंड सिस्टीम पाच मिनिटांसाठी बंद केली होती. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या सूचनेनुसार पाच मिनिटांची विश्रांती दिली जात होती. रात्री बारा वाजता संपूर्ण मंडळांची साऊंड सिस्टीम बंद करण्यात आली. आज दुपारी एक वाजून दहा मिनिटांपर्यंत गणेश मूर्तीचं विसर्जन सुरू होते.